नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार पीक विमा. पीक विम्यामध्ये पंचेचाळीस हजार बँक खाते जमा कशा प्रकारे झाले आणि कोणती वेबसाईट आहे आणि कशा प्रकारे वेबसाईटवरती जाऊन कसं आपलं आपल्या नावाची लिस्ट पाहायची आहे ते सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्याच्या शेतकऱ्यांना मदत करायची आहे तर काही वेळा खराब खबर खराब हवामानासारख्या गोष्टी पिकाचे नुकसान होत आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. म्हणूनच सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजनाच्या नावाचे नवीन योजना तयार केली आहे. या योजनेची योजनेमुळे शेतकरी केवळ एक रुपया भरून त्याच्या पीक विम्याचे संरक्षण करू शकतात. उर्वरित पैसे केंद्र आणि राज्य सरकार एकत्रितपणे भरतात. दुष्काळ आणि अतिवृष्टीसारखे पिकाचे काही वाईट झाले तर सरकार शेतकऱ्यांना मदत म्हणून पैसे देईल. त्याचबरोबर आपण पाहत आहोत या स्क्रीनवरती P M F B Y dot government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचे नाव पीक विमा योजना दोन हजार तेवीस या यादीत आहे का नाही हे ते नाव आपण शोधू शकता. दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र राज्यातील एक कोटी सत्तर लाख सदुसष्ट हजार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. मात्र यंदा राज्य सरकारने शेतकऱ्यांना केवळ काही रक्कम दिली, उर्वरित रक्कम दि विमा कंपन्यांना देण्यात येईल असे त्यांनी सांगितले. त्यामुळे यंदा राज्यातील जवळपास सर्वच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विमा पीक विमा भरला. त्यांना त्याला महाराष्ट्र पीक विमा योजना दोन हजार तेवीस असे म्हणतात. विशिष्ट शेती हंगामा सलग एकवीस दिवसापेक्षा जास्त पाऊस न पडलेल्या क्षेत्राचा समावेश होत होतो. पीक न पडलेल्या क्षेत्राचा समावेश होतो. पिकांचा अभ्यास करणाऱ्या शेत अभ्यास करणाऱ्या लोकांच्या गटा गटाने सांगितले की पिकाचे प्रमाण कमी झाले तर शेतकऱ्यांना काही रक्कम आगाऊ मिळू शकते. या स्थितीत क्षेत्रा क्षेत्राच्या प्रभावी व्यक्तीचे महत्त्वाचे काम का काम आहे. पीक विमा यादी दोन हजार तेवीस नावाचा नवीन आय कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. हा कार्यक्रम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विना विमा देऊन त्यांच्या पिकाचे संरक्षण करण्यात मदत केली. महाराष्ट्रात दोनशे एकतीस विविध क्षेत्रातील शेतकऱ्यांना हा वि विमा देण्यात येणार आहे. पीक योज विमा योजना दोन हजार तेवीस केवळ केवळ विशिष्ट प्रकारचा वनस्पतीसाठी संरक्षण प्रदान प प्रदान करते. सरकारने काही पिकासाठी विशेष विमा जाहीर केला आहे. त्यांनी बाजरी, भुई भुईमुग आणि तांदूळ यासारख्या पावसाळ्यात वाढणारे चौदा पिके निवड केली. कोणत्या पिकाचा समावेश करायचा हे ठरवण्यासाठी त्यांनी महाराष्ट्रातील विविध क्षेत्राचा अभ्यास केला. शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाल्यास मदत करण्यासाठी सरकारने काही कंपनीने निवड केली आहे. येथे प्रत्येक क्षेत्रासाठी कंपनीची यादी आहे. त्याचबरोबर निवड के निवड केलेले Parbhani, Wardha, Nagpur, I C I C I Lombard general insurance company limited, त्यानंतर Ahmednagar, Solapur, Satara, Jalgaon, Nashik oriental insurance company, Ratnagiri, Sindhudurg, Thane united India insurance company, त्यानंतर Pune, Dharashiv, Dhule, Hingo Hingoli, Akola H D F C general insurance company. त्याचबरोबर कोल्हापूर नांद कोल्हापूर, गोंदिया, जळगाव ओरिएंटल सम सॅम्पो जनरल कंपनी जनरल कंपनी, त्यानंतर सांगली, वाशिम, बीड, बुलढाणा, नंदुरबार, वाशिम भारतीय कृषी विमा कंपनी, त्याचबरोबर रायगड, और औरंगाबाद, पालघर, भंडारा भारतीय कृषी विमा कंपनी, त्यानंतर रायगड, औरंगाबाद, पालघर, भंडारा Cholamandal M S general insurance company.
त्याचबरोबर Latur M B I general insurance company. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.